नमस्कार, माझे नाव ओवी दिघे. तुम्हाला तर माहितीच आहे की गणपतीच्या पूजेत मंदारची फुले व शमीपत्र वाहिली जातात, पण का हे तुम्हाला माहित आहे का? आज मी तुम्हाला त्याचीच गोष्ट सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया गोष्टीला. खूप आधी औरव नावाचे एक ऋषी होऊन गेले. त्यांना शमिका नावाची सुंदर गुणी मुलगी होती. ती मोठी झाल्यावर औरव ऋषींनी तिचे लग्न धौम्य ऋषींचा पुत्र व शौनक ऋषींचा शिष्य मंदार याच्याशी लावून दिले. ते दोघे आनंदाने संसार करू लागले. एकदा त्यांच्या आश्रमात भृशुंडी ऋषी आले. मोठे पोट, स्थूल देह व भूमध्यातून निघालेली सोंड असे त्यांचे रूप पाहून मंदार व शमीला हसू आले. हे पाहून भृशुंडी ऋषींना त्या दोघांचा राग आला. त्यांनी त्या दोघांना वृक्षयोनी प्राप्त होईल, त्यांच्या आश्रयाला पक्षी सुद्धा येणार नाहीत असा शाप दिला व ते तिथून निघून गेले. ऋषींच्या शापामुळे मंदारचे मंदार वृक्षात आणि शमिकेचे शमी वृक्षात रूपांतर झाले. या दोन्ही वृक्षांना काटे असल्यामुळे पक्षी त्यांच्याकडे जात नव्हते. इकडे मंदारचे गुरु शौनक व सासरे औरव यांना मंदार शमिकेबद्दल बरेच दिवस काहीच न कळल्यामुळे ते काळजीत पडले. शेवटी शौनक ऋषींना त्यांच्या अंतर्दृष्टीमुळे मंदार शमिकेला मिळालेल्या शापाबद्दल समजले. त्यांनी त्या दोघांना शापातून मुक्तता मिळावी म्हणून गजाननाच्या षडाक्षर मंत्राचा जप करून बारा वर्ष तपश्चर्या केली. गजानन त्यांना प्रसन्न झाले. गजाननाने शौनक ऋषींना वर मागायला सांगितला. तेव्हा ऋषींनी मंदार शमिकेची वृक्ष योनीतून मुक्तता होऊन त्यांना पुन्हा मनुष्य देह प्राप्त व्हावा असा वर मागितला. गजानन म्हणाले, भृशुंडी माझे परमभक्त असल्याने त्यांचा शाप वाया जाणार नाही, पण तुमच्या तपामुळे मी प्रसन्न झालो आहे, त्यामुळे मी मंदार व शमिकेला शाप देतो. आजपासून मी मंदार वृक्षाच्या मुळाशी नेहमी वास्तव्य करेन, तसेच मला शमीपत्र प्रिय होतील. आणि तेव्हापासून गणपतीच्या पूजेत दुर्वांसोबत शमीपत्रे आणि मंदारचे फुल वाहण्याची प्रथा सुरू झाली. ह्या गोष्टीतून आपण काय शिकतो? तर कधीही कोणाचीही त्यांच्या शारीरिक व्यंगावरून मस्करी करू नये. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.